नमस्ते, आज आपण स्टफ ग्रेव्हीवाली शिमला मिरचीची भाजी बनवतोय. थोडा वेळ लागतो तिला, पूर्वतयारी करून ठेवली म्हणजे, पण मस्त अगदी उन्हाळ्यासाठी सुट्ट्या लागल्या आहे मुलांना, रेस्टॉरंटमध्येही मिळणार नाही अशी आपण शिमला मिरची बनवतोय. पराठ्यासोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. शिमला मिरचीचा एक प्रकार आपण पाहिलेला आहे, स्टफ शिमला मिरची. ही ग्रेव्हीवाली थोडा खानदेश टच दिला आहे, थोडी अशी झणझणीत शिमला मिरची अशी आपण जास्त खाल्ली जात नाही भाजी म्हणून, पण एकदा अशी करून बघा माझ्या स्टाईलने. त्यासाठी आपल्याला सगळी तयारी करून ठेवावी लागेल. भाज्या चिरून ठेवाव्या लागतील, काही बटाटे साल काढून पाण्यात चिरून ठेवले मी, छोटे छोटे तुकडे, 2 कांदे, 2 टमाटे, एक छोटी शिमला मिरची, पुदिना, कोथिंबीर, 3 मोठ्या शिमला मिरच्या घेतल्या आहे मी, काही मसाले घेतले. त्यासाठी आपल्याला मिरचीला असं कट देऊन द्यावं लागेल. थोडासा भाग वरती राहू द्यायचा, एकसारखं असं कापायचं, म्हणजे परत आपल्याला शिमला मिरची भरल्यानंतर त्याला वरून ते झाकण लावून द्यायचं आहे. असं कापल्यावर एक साईडला ठेवून द्यायचं. मधल्या बिया हळूच छोटे छोटे कट देऊन काढून घ्यायचे. ते बियाही वापरायचे आहेत आपल्याला. ते मधला गर बियांचाही कापून घेतला, तो आपण नंतर मसाल्यात वापरू. मिरच्यांना आपण थोडंसं मीठ लावून ठेवणार आहोत. मीठ आणि लिंबूमध्ये थोड्या नरम होतील ते शिजायला, त्याच्यात लिंबू मीठचाही फ्लेवर उतरेल. एक अर्धा लिंबू घेतला आहे मी. सगळीकडून असं फिरून लावून घ्यायचं. तेल ठेवलं आहे मी, आपल्याला बटाटे तळून घ्यायचे छान असे, कलर येईल तोपर्यंत. बटाटे फ्राय झालेत आपले, कलरच चेंज झाला आहे बघू शकता, आणि हलकेही झाले, आवाज येत असेल तुम्हाला तिथपर्यंत आपण त्याला फ्राय करून घेणार आहोत. तसे सगळे बटाटे मी फ्राय करून घेते. चमचे तेल घेतलं मी, ज्याच्यात बटाटे फ्राय केले तेच तेल वापरतोय. कांदा 2 मीडियम साईजचे कांदे चिरून घेतले, चांगले लाल करून घ्यायचे, कलर नाही बदलू द्यायचा, नरम करून घ्यायचे फक्त आपल्याला.
बटाटे फ्राय करायचे तेलामध्ये, छान कांदे तळतोय, बटाट्याचाही सुगंध येतोय, कांद्याचाही येतोय छान. कांदा झालाय आपला फ्राय, बघू शकता असं फुलल्यासारखा झाला, म्हणजे त्याच्यातलं पाणी निघतं. त्याच्यात एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट घालते मी, एक एक छोटा चमचा. ते पण चांगलं फ्राय करून घ्यायचं त्याच्यात. पण हे आलं लसूण टाकलंय त्याच्यातला थोडासा भाग आपण स्टफिंगच्या याच्यात टाकून घेते. त्यातच टमाटर टाकून घेते मी. 2 छोटे टमाटे घेतले. आपलं 1 पाव शिमला मिरची, 3 शिमला मिरची त्याचं प्रमाण आहे. लई लाल करून घ्यायची छान. टमाटाही नरम झालाय, शिजलाय टमाटा. त्याच्यात मी एक छोटी हिरवी मिरचीचे बारीक तुकडे केले आणि शिमला मिरची, थोडी शिमला मिरची त्याच्यात टाकून घेते, म्हणजे आपल्या ग्रेव्हीमध्ये त्याला टेस्ट येईल. ते थोडं शिजून घ्यायचं आहे, नरम होईल तोपर्यंत शिमला मिरची. मिरचीतल्या बिया आहेत त्याही बारीक चिरून घेतल्या मी, त्याही थोडे टाकून घेऊ, बियांनाही चव असते, त्याही नरम करून घ्यायचं आहे. याच्यातलाही थोडा मसाला आपण स्टफिंगमध्ये टाकून घेणार आहोत, 1-2 चमचे, म्हणजे स्टफिंगलाही चव येईल छान. त्याच्यात लाल तिखट घालते मी 1 चमचा, अर्धा चमचा हळद, धना पावडर 1 चमचा, भाजलेल्या जिराची पावडर अर्धा चमचा, चाट मसाला 1 चमचा, थोडं मीठ. मसाले परतून घ्यायचे. त्याच्यात थोडं पाणी घालून एक ग्रेव्ही चांगली नरम शिजू देणार आहे. थोडं 2 चमचे पाणी घालायचं, म्हणजे ग्रेव्ही छान अशी शिजून येईल. झाकण ठेवून देते त्याच्यावर मी. 3 ते 4 मिनटं शिजू देणार आहे. मस्त सुगंध आला आहे मसाल्याला, चाट मसाला, शिमला मिर्च एकत्र कॉम्बिनेशन छान असतं.
एक 3 मिनटं मी ग्रेव्हीचा मसाला शिजू दिला आहे. मस्त शिजला आहे, बघू शकता. यात आपण अजून ती ग्रेव्ही अशी घट्टसर होण्यासाठी मॅशरने मॅश करून घ्यायचं आहे. थोडं अजून तुम्हाला पाणी टाकायचं असेल अजून टाकू शकता. मस्त सुगंध आला आहे. पूर्ण मॅश करून घ्यायचं म्हणजे छान अशी ग्रेव्ही आपली स्मूथ ग्रेव्ही येईल. आपण स्टफिंगच्या मसाल्यामध्ये अजून थोडं तिखट टाकून घेऊ. हळद, जिरा पावडर, थोडं मीठ. आपण मीठ शिमला मिरचीलाही लावलं आहे, ग्रेव्हीत पण टाकलं आहे. थोडासा पुदिना असेल तर, माझ्याकडे आहे म्हणून घालते मी. लिंबू रस आपण त्याच्यात टाकला आहे, पण अगदी थोडा. ग्रेव्हीमध्ये चाट मसाला वापरला आहे. सगळं कालवून घ्यायचं. तुम्हाला बटाटे उकडलेले वापरायचे असतील तेही वापरू शकता, पण अशा तळलेल्या बटाट्यांची छान अशी चव येते स्टफिंगला. आपण या मिरच्यांमध्ये मसाला भरून घेऊ. दाबून दाबून भरायचा आहे छान, म्हणजे असं मिरची आपण शिजल्यावर कापताना स्लाईस करताना मसाला अगदी भरलेला पाहिजे, तेव्हा स्लाईस होईल त्याची. असं आपण जी मिरचीचं वरचं देठाचा भाग कापला आहे तो बरोबर ठेवायचा. पांढरा कॉटनचा दोरा घेतला आहे मी, 2 वेळा पाण्याने धुवून घेतला आहे. त्याला गुंडाळून घ्यायचा आहे. जे स्टफिंग बाहेर पडायला नको हाच उद्देश, पण सर्व करताना काढून घ्यायचा. सगळीकडून गुंडाळून घेते. मिरच्यांमध्ये आपण मसाला भरून घेतला आहे. एका कढईत तेल घातलं आहे मी थोडं, मिरच्यांना फ्राय करून घेऊ वेगळ्या कढईत, नंतर ग्रेव्हीमध्ये टाकू. फुल फ्लेमवर थोडं फिरवून फिरवून हातानेच फिरवायच्या, चमच्याने फिरणारच नाही त्या. नरम करून घ्यायची फक्त वरची स्किन. 1 ते 1.5 मिनटं मी तेलामध्ये शिमला मिरची फिरवून फिरवून भाजून घेतली. बघू शकता मस्त सुगंध येतोय मिरची भाजायचा, स्मोकी फ्लेवर सारखा. सगळीकडून फक्त नरम करून घ्यायची. पण ग्रेव्हीमध्ये मिरच्या सोडून घेऊ. सगळ्या मिरच्या ग्रेव्हीत टाकून घ्यायचं आहे. आणि पाहिजे असेल तर आपण हे तेल पण त्याच्यात टाकून घेणार आहोत. त्याच्यात सगळं शिमला मिरच्या सुगंध आहे. त्याच्यात थोडं वरच्या मिरचीचे कवरला मसाल्याची टेस्ट येईल असं.
थोडं झाकण ठेवून द्यायचं 1 ते 1.5 मिनटं. आपला गरम मसाला राहिला टाकायचा, अगदी थोडा टाकते मी गरम मसाला, कारण खूप मसाले झाले. अगदी 2 चिमूट ताजा फ्लेवरचा आहे गरम मसाला. खरं तर ग्रेव्हीतच टाकायला पाहिजे होता तो. 1 मिनिटभर झाकण ठेवते मी. 1.5 मिनिटांनी झाकण उघडलं मी. झाली आपली ग्रेव्हीवाली स्टफ शिमला मिरची तयार. थोडा वेळ लागतो पण आपलं समाधान मिळतं तेवढंच. घरच्यांना आपण थोडंसं वेगळं खाऊ घातलं म्हणजे.